संभाजीनगरच्या Fulanbri Nagar Panchayat निवडणुकीमध्ये शिंदेसेनेला आता झटका बसलेला आहे, कारण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आनंदा ढोकेंनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. त्यांना भाजपामध्ये प्रवेश केलाय. त्यांच्यासोबतच त्यांची कन्या आणि प्रभाग 2च्या उमेदवार Pooja Dhokey यांनी सुद्धा अर्ज मागे घेतलाय. फुलंब्रीमध्ये 9 जागांवर स्वबळावर लढण्याची घोषणा करणाऱ्या शिंदेसेनेचे केवळ 4 उमेदवार शर्यतीमध्ये आहेत. तेव्हा आता भाजप आणि शिंदे गटातला तणाव वाढायची शक्यता आहे.
आणि आज आम्हाला आनंद होतोय की त्यांनी या नगराध्यक्षपदाची माघार घेऊन त्यांच्या मुलीची त्यांनी या ठिकाणी माघार घेतली आणि आज भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून, भारतीय जनता पार्टीच्या विकासावर विश्वास ठेवून त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं आमच्याकडे मनोगत व्यक्त केलं. वरिष्ठांच्या आदेशानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये आनंदाजी ढोके यांचा प्रवेश आम्ही या ठिकाणी करून घेतला.
Fulanbri नगरपंचायतसाठी नगर अध्यक्षाचा अर्ज भरला होता, परंतु पक्षाने जो माझ्यावर विश्वास टाकला होता मी त्याचा कुठलाही हे करीत नाही, परंतु मला खालच्या टीमपासून फार त्रास झाला आणि मी माझ्या वैयक्तिक पक्षावरनं हे करता की खालच्या लोकांनी मला जो त्रास दिला त्या त्रासाला कंटाळून मी आज हा निर्णय घेतो आहे.